पाय दुखायला लागलेत ना आज? पाय दुखायलेत चालल्यामुळं.
पाय दुखायले.
रोज थोडं चालायला पाहिजे रे.
व्यायाम पाहिजे.
नाही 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 ना, व्यायाम केल्याचा परिणाम काय व्हायला माहिती आहे का? अन्न पचना, त्या अन्नाचं मग ते सकाळी 2 किलोमीटर पळायला पाहिजे चालून.
काय पळता?
पळणं होत आहे.
तुम्हाला वेळच भेटत नाही.
गाडी मागं पळवीत चालले, हा काहीतरी होईल बुवा. थंडी वाजते ना.
करतो.
कहाँ पे क्या कह रहे थे, क्या करना है?
उधर माथा लगा सर लगे.
ये भी लगा.
वो दे दो पंडित ऊपर डालेंगे मग.
चरणों में माथा लगा.
हो.
तिलक करू सर लोक तिलक.
दानपत्र. पाय दुखतात बरं का, पाय दुखतात लय बेकार.
मी काय म्हणतो, तेल आहे ना कुठं तरी जाईत असेल ना?
त्याचं हे आहे ना, त्याचं एक वर्षाला आहे ना, त्याचं टेंडर आहे.
हां, तेलाचं.
ते टेंडर खाली तेल येतं परत पाईपातून, मग ते पुन्हा फिल्टर होतं, पुन्हा ते परत एकतर परत वापरायला इकडे येतं आहे, नंतर मग विकायला पुन्हा ते एखाद्या आता ते का हेच आहे ना, त्याला लईच तेल येतं आहे ते, ते खायला पण जात असेल ते
हम्म. हम्म. चालेल. हम्म. लयच ते खायला.
लोकांना, किंवा मग त्याला दुसरीकडे तर वापरायला नसतं जात ती, कारण बरं ते निघतं किती महिन्याला लई निघत असेल ना ते.
आपण डायरेक्ट.